जाऊन दे परत तुझी बहीण स्वभाव लय भारी बघ, लय भारी.
हा का? हा का?
हां, अशी बसूनच देत नाही, दाजी जेवण करा, दाजी हे करा, दाजी मला लय आवडते.
हा का?
चांगला स्वभाव.
दाजी मी आले.
<laughs> आलो मी काय म्हणते पाहतो बरं आता दे ना पटकन वाढून. तू आहे ना तुझ्या हातात लय खाऊशी वाटते मला, असं वाटतं ना किती खावा किती खावा मनच आवरत नाही.
अहो मी आताच आले. <laughs> हे कोणी बनवून ठेवलं ही भाजी?
तुझ्या बहिणीनं बनवली ना, बनवले हे
ही असली भाजी तुम्हाला आवडते? ही भाजी खाता तुम्ही?
तू तुझ्या हातानं वाढले मग मला मजा वाटते खायला.
मी वाढू का तुम्हाला?
हा मग
पण ही अशी काय भाजी बनवली? तुमच्या आवडीची पण भाजी नाही.
आता तू तू तुझ्या हातानं स्वयंपाक करी जाई ना.
आणि भात पण असा बनवलाय चिकट चिकट.
जाऊ चल, जाऊ दे असू दे.
बाई कधी शिकणार माझी बहीण
बरं मी काय होतो नाही गेलो होतो हॉटेलला जेवायला काय मग काय
हॉटेलात. आणि आता हे घरात बनवले ते जेवण.
खाईन तिची तिची तिने केली तीच.
मी पण बाहेरून आता थकून आले, नाही तर बनवून दिला असतं तुम्हाला.
जाऊ ना बाहेर जाऊन जेवायला,
चला मग जाऊ बाहेरच.
पण ती बाहेर बसली ना त्याला विचारावं लागेल ना मी.
मग जाऊ दे, बसेल तर तिला का तिला कोण घाबरतय?
<laughs> तिला कोण येत म्हणा. <laughs>
चला बरी बसेल बाहेर चला.
ती थोडं सग
कुठं निघाली ग? कुठं निघाले?
अहो दाजी दाजी जेवायला चाललंय दाजी बरोबर.
कोण ती तिला नाही मी तिची भाजी आवडत नाही, तिला हॉटेल घेऊन जातो ना.
हा का? का हो? मला मी म्हटलं दूध आणावं दहा रुपयाचं, तर दुधाला पैसे नाही राहतील, हॉटेलीत घेऊन जायला पैसे आहे तुमच्याकडे?
होय दाजी, तुम्ही दुधाला पैसे नाही देते, मग काय करते एवढे पैसे?
हा, दुधाला दहा रुपये देत नाही हा माणूस.
ती ती म्हणते मला कोऱ्याची आवडतो, मग माय काय चुक
अगं बाई, हा माणूस दुधाला एक रुपया देत नाही, तुला हॉटेलात घेऊन चालला.
हा मग काय करते तुम्ही एवढे पैसे?
हा काय ग?
शेतीचे एवढे पैसे येतात तुम्हाला, तुम्ही बाहेर काम करत्या वरचे, मग एवढे पैसे काय करता?
आणि तू कस काय चालली आहे यांच्या बरोबर?
मग तुम्ही घरामध्ये खर्चायला पैसे नाही देत, मग कुठं जाते तुमचे पैसे?
आपल्याला खर्च ना, आपल्याला खर्च आला
हे तर मी आज आले म्हणून मला माहिती पडलं, तर फोनवर बोलत नाही ती.
हा, कोणाला खर्चायला? कोणाला खर्चायला? तिला का मला?
<laughs>
तिला का मला?
दुखीन
हा,
ही माझी मोठी बहीण आहे,
दोघींना?
आम्ही एक खटी.
म्हणजे ही काय इथं राहायला आली का?
मी तिला पैसे पाठवत होते माहिती का तुला शिक्षणाला.
हा,
तिला
एक मिनिट माझा फोन आलाय बाहेर गावाहून, थांबा जरा. तुम्ही बोला, तुम्ही बोला दाजी, दोन मिनिटं मी आले.
काय झालं तुला?
तिला पैसे कशाला पाठवता?
आणि मग बहीण तुझी का माझी?
मग मला गरज पडेल तेव्हा पाठवेल ना, तुम्हाला काय गरज पडली पैसे पाठवायची?
ती मला सारखा फोन करते, दाजी मला पैसे टाका, दाजी मला पैसे टाका.
मग दाजी चालला आपला उदू उदू करत पैसे टाकायला बँकेत,
नाही आहे मी मोठा आहे, मी नाही तिची ठेप ठेवणार, मग कोण ठेवणार आहे? मी तिचं लक्ष देतो सगळं.
आणि बायकोला बार रडवितो घरात एक रुपयासाठी.
हां, एक रुपया एक रुपयात काय आहे दादा?
हा का?
बरं मी काय म्हणतो, ती मी तिची बाजू तू खाऊन घे, आम्ही येतो हॉटेलवरून आज. जाऊ दे ना, मेवणीची हौस आहे.
मी बी येते, चला.
अ तू नको,
मला बी यायचंय हॉटेलमध्ये जेवायला.
तू तू काय आलीस जेवायला?
मग
तिथे दोघांचेच बाकरी राहते, तिसऱ्याला उभ्या राहून जेवायला लागेल.
मग तुम्ही घरी थांबा, आम्ही जातो.
काय वैताग झाला बा इथं. मेवणी पळाली कुठं आता, मेवणीच्याच मागं मागं जातो.
तो काल डोक्याला हात लावला? हं? तुला झालं काय तुझ्या डोक्याला सारख्या डोक्याला हात लावायची?
येड लागलं मला.
येड लागलं तुला आहे ना, येडच्या दवाखान्यात न्यायला लागेल.
हां. हा का?
हां.
न्या ना मग. कुठल्या जनावराच्या का?
नाही नाही, येडचे येड इस्पितळात नेलं का का तो डॉक्टर म्हणेन का या बाईच्या डोक्यात काहीतरी फरक, तुला ना गोळ्या वेळा चालू.
हा.
चला ना हो दाजी, मग ते बंद होईल ना हॉटेल, जेवायला जायचंय ना.
आली आली तू आली. हा, जाऊ ना, एवढं काय लय भूक लागली तुला.
अहो आठ वाजून गेले, मग ते रेस्टॉरंट बंद होऊन जातं ना, हॉटेल बंद होऊन जातात नऊ दहा वाजता.
ये का तिला जेवण लागलं.
बायको ती कमी.
बायको तू आहे ना, ती साली ना.
मग ही साली आहे, मी बायको आहे ना, मग तिला घेऊन जायचं का मला घेऊन जायचं?
हा मग. अरे साली म्हणजे अर्धी बायकोच राहते माहिती का? अरे ती का ना तुझी बहीण आहे का लोकांची का ती?
मग माझी बहीण झाली म्हणून काय झालं?
हं?
माझी बहीण झाली म्हणून काय झालं? ती घर फोडायला आली काय? बाई सामान उचल तुझं आणि चाल निघ.
ए ए ए शांत बस, ती चार दिवसाकरता आली, विश्रांती गेला आपल्या घरी यायले.
नाही, चार दिवसाकरता आली. हा का?
हां.
मग तिला बायको करून घ्या, मी जाते माझ्या आई वडिलांच्या घरी.
मी काय आला बायको करू तुझा नवरा तो?
अगं मग उचल ना सामान, निघ ना. तू काय माझ्या घरात आग लावायला आली का?
अरे अरे बहीण आहे म्हणून आले, दाजी
अरे हा ए हा गं ना.
हा,
अरे तू एक काम कर, काढे पडे.
आहे म्हणून मी आले. मी काय तुमचं घर फोडायला नाही आले का?
माझा संसार काय अं,
तुझा नवरा मला तुझ्या नवऱ्या संग लग्न थोडी करायचंय.
अगं माझा संसार पाण्यावर चालला आणि माझी आई निघ ना, निघ ना बाई, तुझ्या पाया पडते, निघ ना.
काय काय पा पाण्यावर चाललाय?
ए ए तिथे मी काय आता आपलं बोल,
चांगली खाती पिती हिंडते सर्व.
हा हा का?
तिथे दे सोडून.
सोडून दे.
मग काय काय दाजीने
अं,
थांबा मी पाहतेच.
काय कमी पडू दिलं तुला?
मी काय म्हणतो, तू काय काय खाणार?
मी मला तर पनीरची भाजी खूप आवडते, मटण पण आवडतं, खूप छान आहे तिथं मसालेदार.
मटन? हं? तुझ्या बहिणी नेला तर तिला पित्त होतं त्या भाजीने.
ती हिने आजपर्यंत मला चांगलं खाऊच घातलेलं नाहीये.
मी आहे ना, मी आहे मी.
हो आजपर्यंत आजपर्यंत
आ तुला चांगलं चांगलं खायची सवय बंबुरा.
ए तू गप्पा का, तू तोंड फोडीन.
तू नाही खात असं चांगलं चांगलं, तू तू कचरपट्टीच खाती ना.
हा चांगलं चांगलं म्हणून अशी झाली, म्हणून अशी झाली.
ए ए तू
हा तू
हा
तिचे नको इसम करू
खातच नाही, तुझं
हा
तू, तिचे नको इसम करू, जाऊन दे खाऊन दे.
तोंड शिवून घेतलेलं आहे.
तुम्ही तिच्याकडे राहणार आहे का माझ्याकडं?
हम्म.
कोणाकडे राहणार आहे?
तू राह ना,
कोणाकडं?
हिला नाही लागत चांगलं चांगलं खायला का हो दाजी?
राय तू शांत बस, आमच्या दोघांमध्येच बोलायचं नाही अजिबात. शांत शांत बस.
मग तू कशी बोलली मला? तुझ्या आताच्या आता तू कशी बोलली?
का हो? यांच्याकडे हिच्याकडे राहायचं का माझ्याकडं?
मी इथंच राहणार आहे, मी
तिला तर आपल्याला ठेवून घेऊ ना, आपल्याला ठेवून
हा
जाणारच नाही आता.
घेऊ ना. मी मग एका ठिकाणी राहू आपण,
मी आता लवकर जाणारच नाही.
हा का?
एका ठिकाणी.
आणि तुमच्या दोघांची वाट कशी लावते मी आता पा.
कशी लावते जा, आम्ही घाबरते नाही.
अरे बरं, ते हॉटेलची वाट दाखवते आपल्याला, हॉटेलची, हॉटेलमध्ये बरं.
हा हॉटेलमध्ये हॉटेलचं नाव घेतलं तर किती मिरची लागली.
अरे तुला काय करायचं, चारणार आहे मी का ती चारणार आहे?
हं? मग मी एवढा वर्षाने आले, हा चांगलं चांगलं घरात बनवा खायला, तर डाळ बनवून ठेवली नुसती पाण्यासारखी.
हं? तुला माझे प ब- बरं तुला बरं तुला कपडे बिपडे घ्यायचे काय?
हो मग कपडे घ्यायचे मला, शॉपिंग करायची मला, इथले कपडे खूप आवडतात.
मला परकर आहे का?
हं?
तिला कपडे घ्यायला निघाले, मला परकर आहे का? फाटलाय परकर, तीन वर्षापासून तोच परकर धुवून धुवून घालती आणि तिला लगे आली नाही तर लगेच
तीन वर्ष झाले तेव्हा प्रकार आला होता तुला. मग मग त्याला काय? ऐ शिवून सावून घाली जायचं पाहुणी ती.
अगं मग मी पाहुणी आहे, मी पाहुणी आहे, पाहुण्यांना तू उठा ठेव करावंच लागते.
चाल मी तुझ्या घरी पाहुणे येते, मी तुझ्या घरी पाहुणे येते चाल.
नाही नाही काय
अरे मग आता कुठं मग ये ना तू, तू ये,
नाही मी हिच्या घरी
ती
तू येशील
पाहुणे चालले चाल.
तिच्या घरी तिच्या घरी माई मी पाहुणा होऊन जाईन वय तू बस.
तेव्हा येशील.
हिच्या घरी मी पाहुणी चालले, तुम्ही इथंच बसायचं. चाल ग.
जाऊ द्यायचं ना, काय करायचं करू दे बडबड.
अरे तिच्या नवऱ्याला नाही सण हो दुसरा माणूस.
आता ते मेनू कार्ड आहे ना, मेनू कार्ड
नाही तिच्या नवऱ्याला मी म्हणते अ दाजी मला कपडे घ्या ना, अ दाजी मला ड्रेस घ्या ना.
हा <laughs> तो तिकडे जायला तो अमेरिकेला जायला तो.
कुठं जायले? अमेरिकेला. मग मी तर लगेच फिरायला जाईन त्याच्याबरोबर. मग कसं वाटन, कसं वाटन?
पण तो नेणारच नाही, नेणारच नाही.
कसं काय नेणार नाही?
तिकडे बाहेर चालते नाही ना.
काय ग तू माझ्या नवऱ्याकडे येऊ शकती.
नाही. तू तू ये, तू येणारच नाही एवढ्या लांब, तू येऊच नाही शकत.
कोण म्हणे तुला?
एक लाख रुपये तिकीट आहे.
आणि मी दोन लाख रुपये माझ्या नवऱ्याकडनं घेते.
कसे काय दोन लाख? तुला तू तुझा नवरा लंगा घेत नाही, मग दोन लाख रुपये कुठून आणशील तू?
देणार नाही मला,
हा घरामध्ये तर आता डाळ बनवून घेऊ मी.
नाही तुझ्या करता नाही.
देणार नाही.
नाही नाही
हं?
ओय बधीर भेजाच्या माणसा देणार नाही मला.
मी मी दोन लाख रुपये खर्च केले, दोन लाख खर्च केले
हिला देणार आहे आणि मला देणार नाही.
ती
काय बधीर माणूस आहे का हा?
येण्यात जाण्यात.
ती साली साली माय साली
हा
मग
साली ती.
बाई हिच्यासाठी सगळं काही, माझ्यासाठी नाही.
पा पाच वर्षांनी मी आले इथं, पाच वर्षांनी.
मी आता चालली.
आणि तू तू माझं हा स्वागत करती, मोठी बहीण असून हा स्वागत करती.
तुझं स्वागत करू,
मी
ऐ
तुझं स्वागत करू का बाई?
लहानपणापासून अशीच आहे बाई.
अरे
थांब
हा
उलटी तो म्हणे बाई ना आली ना
थांब, तुझं स्वागत करते मी,
सगळ्यात जास्त माझा लाड होता
आली तर
तुझं स्वागत करते,
घरामध्ये.
ए मारा मारा ना करू मार.
ए
तुझं स्वागत करते.
तू
अरे तुम्ही एक
हिच्या हिच्या
मोठी बहीण आहे म्हणून तुला
एक एकमेक कुदू नका तुम्ही.
हिचं स्वागत करते, हिचं स्वागत करते मी.
तुम्ही काय कुदायचं मी आहे ना.
आ हिचं स्वागत करायचंय ना.
मोठी बहीण आहे म्हणून तर हात नाही उचलत.
तुला तुम्हाला काय कुदायचं,
हे हा स्वागत करते तू,
आय शांत बस, शांत बस, शांत बस.
तुम्हाला काय कुदायचं तुम्ही मावर कुदा ती तुम्ही एकमेक नका कुदू, तुम्ही बहिणी ना.
तुमच्यामुळं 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 हिन
माझ्यामुळं काय?
तू हा स्वागत करते माझ्यावर.
भांड्याची जाळी आणली हो.
अरे मारा मारा करता काय करता तुम्ही? अरे
नाही होते आता हिने माझं समजलं नाही. देऊ का तुला
आग
अरे अरे
फाशी? फाशी देऊ
आग फाशी फाशी या माणसाला दे, दे या माणसाला,
अरे पोलीस येते ना. अरे पोलीस येते पोलीस.
त्यांना पाहिजे तुला
या माणसाला दे
अरे हात
देते ना, तू
फाशी.
काळे होते पोलीस येते पोलीस पोलीस येते माहिती का?
तुला वैतागली ना, तुलाच फाशी देते ना. हो दे, काय हात झाले तर झाले,
याला काय बाय बेकार या.
सोडणारच नाही.
हे
माझ्यावर चप्पल उचलती
अग तुला माझा नवरा प्यारा आहे,
काय? दादी तुम्ही एवढं सण काय करत्या? द्या बरं
आता तू
तुला माझ
दोन टोले ठेवून
आता तू तू घरी गेले मग पाय तू घरी गेले पाय फोडून काढी फोडून पाय फार फोडून काढीन मी फोडूनच काढीन मी.
फोडून काढा आताच, मी समोरच फोडा तिला.
तू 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 घरी गेली ना
मी गेल्यावर कशाला? हं?
हे काय फोडल मला, मीच फोडन चारुळी सारखी, चारुळी सारखी,
चार दिवस बहीण आली, चार दिवस घरी बहीण आली, हा तर असं स्वागत केलं माझं.
बरं जाऊ दे बरं.
चारुळी सारखी फोडल मी यांना.
खायला तर घातलं नाही अजून.
मग मी आहे ना मी आहे ना खाऊ घालायला.
आणि काय मला फोडायला निघाले
हा मग चला ना हॉटेलामध्ये जेव्हा आपण हिच्या खारी वाचून आणखी चांगलं चांगलं खाऊ.
पंचवटीला जाऊ पंचवटीला जाऊ पंचवटी.
हा हा
पंचवटीला.
हां
आ पंचवटीत तुम्हाला ते जेल सुद्धा भेटणार नाही, पंचवटीचं प्यायला असं
हा आणि आणि भारी भारी कपडे घेऊ, मेकअपचं पण सामान घेऊ.
तर मी मी आपली माव मावल ए टी एम दे,
फेकायला सुद्धा भेटणार नाही. मी का देऊ?
ए टी एम दे ना आम्हाला जेव्हा.
शेवटी कोणाजवळ झुकलं, झुकलं कोणाजवळ?
<laughs> नाही तसं आहे माग नाही बाय दहा एक हजार रुपये
पहिल्याच दिवशी असे हाल केले माझे. हा
आगा
कोणी
हिने.
शेवटी झुकलं कोण, झुकलं कोण?
बरं
बघ मला एटीएम मागायला लागलं, माझ्याशिवाय तर डाळ गळत नाही.
तुझ्या ए टी एमवर पैसेच नाही. तुला मत पाहत होतो ए
अरे मी पण लय
हा
टी एम माग पैसे ए टी एम पैसेच ए टी एम
मी लय खर्च करू शकते पण आता करणारच नाही.
कोण म्हणे?
पैसे ए टी एम माग तुझ्या प तुझ्या ए टी एममध्ये एक रुपये सुद्धा आहे का?
हा का? दाखवा मला एटीएम आहे तुमच्याकडे, दाखवा.
हां हां या या बा या बा या बा या बा आहे का नाही ए टी एम पैसे ए टी एम माकडे.
आणि ते सगळं मी बरोबर
तू काय कर काय कर
माझे दाजी
केलं.
काय कर काय कर.
पैसेवाले आहे.
पैसेवाले.
माझा जास्त लाड आहे म्हणून, माझा जास्त लाड आहे म्हणून म्हणून तू जळते, म्हणून तू
अगं बाई तू आहे ना आता माझ्या संसारात आहे ना काडी
ए ए
जळते.
करूच नको. तू चालली जाय माझ.
तुझ्या नवऱ्याला फोन करू, तुझ्या नवऱ्याला फोन करू, फोन पे पैसे मागू.
हिला जाऊ द्या, हिला जाऊ द्या, हिला जाऊ द्या, हिला जा ग.
कशाला? मी एकटीच भक्कम आहे, काय मला नवऱ्याची गरज नाही, नवऱ्याला सांगायची गरज नाही, मी एकटी भक्कम आहे.
तिला तिला म्हणा तुझ्या तुझ्या घरी जा,
मी एक
ती एकटी कशी काय जाईन?
तू बॅग उचल.
मी एकटीच पुरी पडन दाजी, मी हिला एकटीच पुरी, मी राहणार नाही.
अय एकटी नाही, तिला मला नेऊन घालायला लागून नेऊन घालायला
माझं
मी काय म्हणते,
लागून.
शिवल ना दा, माझं शिवल ना, मी राहणार नाही.
अगं तू लहान आहे, तू ना आमच्या नवरा बायकोच्या मध्ये बोल नको. आमचं चाललंय ना, तू शांत बस. तू लग्न केलंय का मी केलंय?
बरं घे बोलून घे, मग मी नंतर बोलते.
तू केलंय का मी केलंय ते सांग.
ठीक बोल बोल मग.
लग्न कोणी केलं?
अय तो नाही केलं, मी नाही केलं,
नाही
नाही केलं आता, आता बोल काय करते आता
आपल्या आई बापाने लग्न केले.
आपल्या आई बापाने केलं.
तू जा, ते माझं लग्न नाही केलं
माय आई बापाने केलं.
मग आई बापाला बोलवा,
आता तू तू तुझा बोरा बिस्तर
हं?
आई बापाला बोलवा
उचल आणि जा,
ते
इथं.
नाही तर मीच तुला आता देते तुझा बोरा बिस्तर काढून,
गेले वर, ते त्यांना वरून घाले आली.
अगं तू माझ्याहून लहान आहे, बस ना इथं शांत.
मीच काढून देते.
माझी आई आमचं चाललंय ना, तू कशाला मध्ये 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 बोलत राहती?
मग तू चप्पल
बोला.
मी काय म्हणतो, आता पाहुणे आलीच आहे ना, नको आपल्या घरात ठेवायला ना, मग आपल्या गावात तिला कधी खोली घेऊन देतो मी.
नाही तुम्हाला ती पाहिजे का मी पाहिजे?
हं, पाहिजे तूच म्हणा.
मग
मग तुम्हाला हित पाहिजे ना, मग तुम्ही कशाला एवढे झगडा करता दाजी? मी पाहुणे आहे, चार दिवस आले होते, मीच जाते, मी तुमचा संसार नाही मोडणार.
आता तुझ्या डोक्यात घुसलं का?
माझ्यामुळं माझ्यामुळं तुमचा संसार नको मोडायला,
जा.
मी काय म्हणतो, हिला नेऊन घालतो मी,
का बरं तिला जाता येतं ना?
मी जाते.
तिला बसमध्ये बसून देतो मी.
नाही जाती ती, जा ग
नाही नाही ब नाही नाही, आ-
माझ्यामुळं तुम्ही
जा.
असं
झगडू नका, मी
तुला आता
कुठं राहतं?
तुमचा संसार मोडू नका बाई.
कळालं, तुला आता कळालं का?
चल.
पाय हा बाबा बॅग घेऊन तुझ्या पुढं. काय ग संसार नका मोडू म्हणती ना.
म्हणजे मी पण नाही नाही मी पण लय रागिष्ट बाई आहे, मला पण
हा बाबा तर माझी बॅग घेऊन पुढं. म्हणजे बॅग सुद्धा माहित नाही बाबाला माझी का तिची.
माझी बॅग तुझी वाली का?
लय राग येतो.
मला वाटतं तिच्या वाली का नाही.
म्हणजे बॅग सुद्धा माहिती नाही आपल्या बायकोची का
चल
चल मी आलो, हिला बसमध्ये बसून देतो.
दुसऱ्याची म्हणून. हा, जा
सुखी राहा बाई, तू तुझा संसार मी मोडायला नव्हते आले, आता दाजी माझा लय लाड करता म्हणून मी आले होते.
जाय ग माझी आई जाय. हा हो हो जा जा, परत येऊ नको आता, परत
येता जाता तिला जेव,
माझं डोकं लय, माझं बी लय डोकं गरम आहे, मला लय राग येतो.
जिंदगीत येऊ नको, मला तोंड दाखवू नको आता परत.
अरे जाता जाता तिला मी जेव घालतो बघा.
आता मी प्रेमाने चालले, तू पण प्रेमाने पाठव मला बस.
आता प्रेमाने जा ना बाबा.
हा जाता तिला जेव घालतो आणि गाडीला बसून देतो.
चला हो दाजी, चला लवकर, माझी गाडी जाईन, चला लवकर.
जमलं तर बरं तिच्या घरा पोहोच जातो.
हा जा. नसतं बोलवलं या बाईला तर बरं झालं असतं, पश्चाताप झाला मला बोलून, डोक्याला ताण झाला.